नमस्कार, मी santosh khawale. आज सकाळी सकाळी आमचे परममित्र श्री अनंत हिरमुके साहेब यांनी मला व्हॉट्सॲपवरती आठवण करून दिली की आज जागतिक काव्य दिन आहे आणि लागलीच मी त्यांना कबूल केलं की आज मी तुमच्यासाठी खास माझी एक कविता रेकॉर्ड करून तुम्हाला पाठवून देत आहे म्हणून. तर मित्रांनो, कवितेचं शीर्षक आहे नायक. प्रत्येकजण त्याच्या कथेचा नायक, प्रत्येकजण त्याच्या कथेचा नायक आणि बाकी सगळी पात्र असतात. प्रत्येकजण त्याच्या कथेचा नायक आणि बाकी सगळी पात्र असतात. चालत्या गाडीला वंगण करणारी, चालत्या गाडीला वंगण करणारी, पण त्यातली काही विचित्र असतात. चालत्या गाडीला वंगण करणारी, पण त्यातली काही विचित्र असतात. काही पाठीवरून हात फिरवणारे, काही पाठीवरून हात फिरवणारे, काहीही पाठीशी असणारे, काही पाठ थोपटणारे, काही पाठ लावणारे, काही पाठी लावणारे, काही पाठमोरे होणारे, काही पाठलाग करणारे, काही पाठ लावू पाहणारे, काही वाट दावू पाहणारे, काही वाट लावू पाहणारे, काही ठेवतात नावे, काही ठेवतात नावे, काही करतात कावे, काही न करता उजवे डावे, काही माणुसकी जपतात मनोभावे. असलेच पाहिजेत सगळे, असलेच पाहिजेत सगळे, कथेत सगळेच असतात. असलेच पाहिजेत सगळे, कथेत सगळेच असतात. पक्षात जसे चिमण्या कावळे, पक्षात जसे चिमण्या कावळे, थोडी गिधाड बगळे असतात. कोणी कसेही असेल पात्र कथेतले, कोणी कसेही असेल पात्र कथेतले, आपण आपल्या कथेचे नायक असतो. कोणी कसेही असेल पात्र कथेचे, आपण आपल्या कथेचे नायक असतो. आणि आपली कथा घडवण्यासाठी आपण सगळ्यात जास्त लायक असतो. आपली कथा घडवण्यासाठी आपण सगळ्यात जास्त लायक असतो. आपणच सगळ्यात जास्त लायक असतो, कारण प्रत्येकजण त्याच्या कथेचा नायक आणि बाकी सगळी पात्र असतात. प्रत्येकजण त्याच्या कथेचा नायक आणि बाकी सगळी पात्र असतात. धन्यवाद. पुन्हा जागतिक काव्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.